जोरदार मॅच चालू आहे बघा. किती? हा हा हा, आलंय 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 जवळ. आता मोडा करा बांधलं. हा सही सही सही.
रेश्मा रेश्मा
हा मोम पानसकर आहे माझं लक्ष, don't worry bro.
Hello नमस्कार friends, मी मज्जाची नीलम दहावीच्या सेटवर एक छान असा गेम घेऊन आली आहे आणि हा गेम तर तुम्हाला माहितीच असेल कसा खेळायचा. तर चला आपण रेश्मा आणि केवडा यांच्यासोबत हा गेम सुरू करूयात.
रेश्मा रेश्मा
गुलाबी काढत आहे गुलाबी. हा एक येस.
रेश्मा रेश्मा रेश्मा
हो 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 हो, आलंय आलंय.
पाचीच्या पाची.
गो
केवडा रेशमा केवडा रेशमा रेशमा
धर. बॉक्स बॉक्स.
थांबा
रेश्मा रेश्मा रेश्मा
केवडा रेशमा.
हो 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 हो, सही सही.
रेश्मा.
खाली करायचं बॉल इकडे बॉक्स.
थांब ना.
आता मोडा करा बांधलं. हा सही सही सही.
रेश्मा रेश्मा
हा मोम पानसकर आहे माझं लक्ष, don't worry bro.
Reshma रेश्मा
ए खांद्याच्या वर नाही, खांद्याच्या वर नाही.
रेश्मा. होय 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 होय.
हो हो हो, थोडं आलंय जवळ. हो हो हो, सही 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 सही.
दोन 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 दोन. आठ.
थांबा. हा
हो. रेश्मा रेश्मा आता.
सही बघ. बॉक्स मोडला की पार.
रेश्मा. ओय, अथर्व तू का मस्त मस्त म्हणतोय? तू का मस्त?
अरे बॉक्स बघा बॉक्स.
अरे मॅडम परत असला खेळ घेणारच नाही.
संपला, पुढचा गेमच नाही त्याचा आता. काय होतं एकदम.
सही सही. अप कर, अप कर, अप दे, डाऊन दे, डाऊन दे.
हा भावा,
रेश्मा रेश्मा.
अब तुझा अर्थ काय?
माझा आहे पिंक, तिचा ग्रीन आहे.
हो मग रे.
हा सॉरी, तिचा आहे.
3 2 1 गो. जोरदार मॅच चालू आहे बघा. किती? हा हा हा, आलंय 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 जवळ. अरे उत्कृष्ट खेळ झाला. हा हा हा, जमलंय जमलंय.
नाही, कधी पण पलटू शकतो.
एक एक एक, Wait wait wait.
बॉल टाक, थांब थांब.
केवडाला जिंकण्यासाठी फक्त एकच बॉल खाली पाडायचा आहे. रेशमाला जिंक. थांबा थांबा की जरा. हा. माझं कोण ऐकतच नाही. हा.
चला, it's okay.
ये! तर विजेती आहे केवडा आणि हरलेली प्लेअर आहे सई चौधरी.
केवडा. सई.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.